अहो जरा नीट बसा की, किती अवघडून बसलोय मी.
देखिए भाई साहब, ये थर्ड क्लास का डिब्बा है, हाँ, इधर ऐसा ही चलता है। आप बड़े बाप के बेटे हो गए ना तो फर्स्ट क्लास में जाके बैठिए। हाँ, पहले से बोल रहा हूँ मैं। बेटे गिरना नहीं, बैठ बैठ।
तिकीट प्लीज, तिकीट प्लीज, चला तिकीट चेकरला जागा द्या, तिकीट चेकरला. स्वतःच सामान नाही करताय.
सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
किधर है जी तिकीट चेकर?
मागून येतोय, पण ज्यांच्याकडे तिकीट नाही त्यांना सूचना द्यायला आलोय मी. आपके पास तिकीट आहे ना? मग काय काय गर्दी वाढू लागली हल्ली. रोज एक अपघात वर्तमानपत्र छापून येतं तरी आपली गर्दी वाढतेच आहे. तुम्ही इकडे कुठे?
म्हणजे
कमाल आहे, ओळखलं नाही?
नाही.
बरोबर आहे, माणसं देवाची ओळख विसरतात, माणसाची कुठे काय ठेवणार. क्यों मियाजी, खरं आहे की नाही? मी डॉक्टर सुदाम सापळे. हा, तुमचे वडील आणि माझे वडील साताऱ्याला समोरासमोर राहत होते.
माझे वडील साताऱ्यात? नाही बुवा.
असं काय करताय? आपण दोघे मिळून शेतकी शाळेत जात नव्हतो?
शेतकी शाळा? नाही.
हो, असं काय करताय? दर मधल्या सुट्टीत शाळा संपल्यानंतर माझ्या घरी यायचे तुम्ही. माझ्या आई म्हणायची सुद्धा, श्याम सुदामची जोडी म्हणजे कृष्ण सुदामाची जोडी.
माझं नाव श्याम नाही.
नाही, नक्की हो सकतंय, पण तुम्ही नक्की श्याम सापळे नाही? कमाल आहे, दिसतो हीच चेहऱ्याची ठेवण. हो हो, बरं, पण काय नाही, आता तुम्ही सांगता तेव्हा विश्वास ठेवणं भागच आहे. पण आपलं नाव काय मग?
महे सुरेश विचारे.
वा मिस्टर विचारे, नाव सांगायला एवढा विचार. बरं, मी थोडा का सिगारेट वगैरे काढायचं
मी सिगरेट ओढत नाही.
नाही राहायचं. बरं, निघालात कुठे?
मुंबईला नोकरीच्या शोधात.
छे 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 छे, नोकरी? हा विचार सुद्धा डोक्यातून काढून टाका. या नोकरी पायीच महाराष्ट्राचा मागे पडलाय. म्हणून आमच्या पणजोबांनी मरताना शपथ घेतली होती.
तुम्हाला?
नाही, आमच्या आजोबांना. म्हणाले, बेटा वाटेल ते झालं तरी आपल्या घराण्यात कोणी नोकरी करता कामा. त्याला जागूनच आमच्या आजोबा आयुष्यभर बेकार राहिले. आमच्या वडिलांनी बेकारीतच ओंकारेश्वर पाहिलं. तत्व एकच, मरू पण नोकरी करणार नाही.
तुम्ही?
तोच किस्सा.
पण मला जगण्यासाठी नोकरी करायला हवी.
मी सांगतो.
Ticket please, ticket please, ticket please.
भेटले. हा, तर काय सांगत होतो, महाराष्ट्राचा औद्योगिक विकास या नोकरी करण्याच्या वृत्तीमुळे थांबलाय.
थांबू द्या की, पण मला थांबायला वेळ नाही. तुम्ही तिकीट दाखवा अगोदर.
दाखवतो काय. अरे, किती दिवसांनी गायब करते ना आपली.
हे पहा, मी तुम्हाला ओळखीत नाही. तुम्ही तिकीट दाखवा भाऊ.
मला बनवता? अहो, तुमचे वडील आणि माझे वडील एकाच रेल्वेत रिटायर झाले. तुमचे वडील सेंट्रल मध्ये होते, माझे वडील वेस्टर्न मध्ये होते. बरं वहिनी कशा काय जरा
हे पहा, माझं लग्न झालेलं नाही. तुम्ही तिकीट दाखवा भाऊ.
मला पुन्हा बनवता? तुमच्या लग्नात मी जातीनं हजर होतो. आठवतो, तुम्ही त्यावेळी सासऱ्याकडनं घड्याळासाठी हट्ट धरला होता. हा, हेच ते घड्याळ.
हे रेल्वेनं दिलेलं घड्याळ आहे.
पण ते घड्याळ काय केलं मिस्टर इंगवले?
माझं नाव इंगवलं नाही, सरदेशमुख आहे. तुम्ही तिकीट काढा अगोदर.
नक्की काय साम्य दोघांच्या चेहऱ्यात, अगदी एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा.
तुम्ही तिकीट काढा आधी.
अरे एवढं काय ओरडताय?
अर्धा तिकीट
मग काय झालं, बसायला जागा नाही, उभं राहायला अर्ध तिकीट पण आहे नाही का?
बघा, राहिलेल्या अर्धा तिकिटाचे पैसे आणि दंड भरावा लागेल तुम्हाला.
अरे आपण इतक्या लोकांना तिकीट देऊन त्यांना बसायला जागा देत नाही, तेव्हा या रेल्वेला कुणी आणि कसा दंड करायचा?
हे पहा, मुकाट्याने पैसे भरा, नाही तर खाली उतरा.
जाऊ द्या हो, पैसे भरून टाका.
प्रश्न पैशाचा नाही आहे, प्रश्न तत्वाचा आहे. काय हो, हे घ्या 9 रुपये.
9 रुपये 40 पैसे.
नाही, 40 पैसे सुटे नाहीये तो. असं करा ना, तुमचा पत्ता देऊन ठेवा, मी मनी ऑर्डरनी पाठवून देतो.
हे घ्या.
हे घ्या. हो, आणि 60 पैसे तुमच्याकडेच राहू द्या. नाही तर असं करा ना, मनी ऑर्डरनी मला पाठवा. डॉक्टर सुदाम सापळे कोणी सांगेल. पत्ता देता ना?
अहो, पत्ताच नाही तर सांगणार कुठला?
पत्ता नाही मग उतरणार कुठे?
राहीन कुठल्या तरी धर्मशाळेत.
धर्मशाळेत? अहो कुठल्या भ्रमात आहात? हल्ली सगळ्या धर्मशाळा श्रीमंत लोकांनी अडवल्या आहेत, गरिबांना जागा नाही. हा, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या फ्लॅटमध्ये चला, फर्स्ट क्लास सोय करतो. काही बोलू नका, दिसतो असा फाटका, पण माझा फ्लॅट म्हणजे काय आहे. तुम्ही चला, काळजी करू नका. या. कसं काय?
इथं कुठं राहायचं?
टाकी खाली.
टाकी खाली?
दिवसभर मोकळी हवा, उन्हाचा त्रास नाही, आणि मुख्य म्हणजे भाड्याचा त्रास नाही.
अहो पण कोणी विचारत नाही फुकट राहिल्याबद्दल?
मी 5 वर्ष राहतोय. ही मुंबई आहे, मेल्याशिवाय माणसाची चौकशी होत नाही. प्रत्येकाला वाटतं हा दुसऱ्याचा पाहुणा आहे.
आणि मी?
तुम्ही माझे पाहुणे. या. तुझा खडावा कारणी देह माझा पडावा. वा वा. सुरेश शेठ, ओ सुरेश शेठ, उठा.
दादू, तुला किती वेळा सांगितलं मी स्वतःहून उठल्याशिवाय उठायचं नाही मला म्हणून.
मालक पुन्हा वर आली आहेत.
टूथब्रश आणि पेस्ट कुठं आहे? सपाट आणि मॉर्निंग ऑन कोण आणणार? नालायक ब्याक्कल. आठ आठ नोकर असून एकाला अक्कल नाही.
बर, पण मालक आंघोळ करून घ्या.
गीझर सुरू करा, शॉवर लावा.
शावर? हा, शावर सुरू व्हायला अजून महिनाभर अवकाश आहे.
काय?
हो, एकदा का आकाशात ढग जमले की 4 महिने रोज शावर भात. गिजर, शावर, सपाटा. 8-8 नोकर असायला तू काय एखाद्या कुबेराचा बेट आहे?
हा, मी कुठं आहे?
कुठं? <laughs> ऊपर गगन विशाल, नीचे ठहरी यह चाल, बीच में यह गच्ची, वा मेरे मालिक तूने किया कमाल. काय स्वप्न बिप्न पडत होतं की काय?
हो, आत्ताच त्या स्वप्नातून जागा झालं.
मलाही पूर्वी अशी स्वप्न पडायची.
मग
चष्म्याचा नंबर बदलला, स्वप्न पडणं बंद झालं. <laughs> घ्या.
हे काय?
टूथब्रश इम्पोर्टेड आहे, सगळे हिप्पी लोक हेच वापरतात. या
पाणी
पाणी का टाकी भरली आहे? हे घ्या, काल भरून ठेवलं तर लागेल म्हणून. घ्या.
आणि वॉश बेसिन?
हे सगळं बेसिनच आहे. कुठे जा, त्या बॉबीच्या खाली जा. झालं? हे घ्या,
काय?
हा नंबर आहे. कसला? आंघोळीचा. ही मुंबई आहे, इथे जन्माला आल्याबरोबर नंबर मिळतो. हॉस्पिटलमध्ये नर्सच गळ्यात बांधते तो. तो शाळेपासून मरेपर्यंत सुटत नाही. अगदी ओपन टू क्लोज. मेल्यावर सुद्धा नंबर असतो म्युनिसिपालिटीच्या पासावर.
याची कल्पना नव्हती मला.
मेल्याशिवाय कशी येणार? <laughs> बरं, निघतो मी. मी निघतो. कुठं? दवाखान्यात. पेशंट वाट बघत असतील माझे. पावसाळा तोंडावर आलाय ना. आणि हे बघ, हो, हे माझं कार्ड घे आणि आंघोळ करून या पत्त्यावर या. नाही, आंघोळ लवकर आटपा, नाही तर नळ जाईल.
म्हणजे इथे नळ 24 तास नाही?
नाही, नळ 24 तास, पाणी फक्त 2 तास. बरं, येतो मी. हा, सगळं आटपलंय.